एकीकडे महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची मागणी उद्धव ठाकरे यांच्या पराभूत उमेदवारांनी त्यांच्याकडे केली आहे, तर दुसरीकडे महायुतीमध्ये एकनाथ शिंदे आणि भाजपामधील संघर्ष अनेकदा दिसून येत असून महायुतीमध्ये एकनाथ शिंदे यांची कोंडी केली जात असल्याच्या चर्चा देखील जोर धरत आहेत. आणि याच सगळ्या घटनांच्या गोतावळ्यात एकनाथ शिंदे यांची शिवसेना व उद्धव ठाकरे यांची शिवसेना पुन्हा एक होणार असल्याच्या चर्चा सध्या जोर धरत आहेत. त्यामुळे नेमक्या या चर्चा का जोर धरत आहेत, या चर्चांमागे किती तथ्य आहे आणि खरंच दोन्हीही शिवसेना एकत्र येऊ शकतात का, तेच जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय महाराष्ट्र कट्टा. एकनाथ शिंदे यांच्या ऑफिशियल फेसबुक पेजवरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पेज फॉलो करण्यात आले असून राजकीय वर्तुळात चर्चेला नवीन विषय मिळाला आहे. उद्धव ठाकरे महाविकास आघाडीतून बाहेर पडणार आहेत, महायुतीमध्ये एकनाथ शिंदे यांची कोंडी केली जात आहे. या सर्व चर्चा चालू असताना या सर्व घटनांवरून दोन्हीही शिवसेना एकत्र येणार आहेत असा अंदाज सध्या अनेक राजकीय जाणकार व्यक्त करताना दिसत आहेत. एकूणच सध्याची परिस्थिती पाहता उद्धव ठाकरे महाविकास आघाडीमधून बाहेर पडण्याची शक्यता नाकारता येत नाही, तर महायुतीमध्ये देखील एकनाथ शिंदे यांना दुय्यम वागणूक दिली जात असल्याच्या चर्चा आहेत. तसेच एकनाथ शिंदे यांची शिवसेना व भाजपामध्ये देखील अनेक मुद्द्यांवरून मतभेद असल्याचं पाहायला मिळतंय. परिणामी या सगळ्या पार्श्वभूमीवर शिंदे व उद्धव ठाकरे हे पुन्हा एकदा एकत्र येतील असा अंदाज अनेक जण व्यक्त करतात. दोन्ही शिवसेना एकत्र येणार का या अंदाजामागे जशी मागील काही दिवसांमागे घटित घटनांची पार्श्वभूमी आहे, तशीच याला भविष्यात येणाऱ्या घटनांची देखील पार्श्वभूमी आहे. अर्थात आगामी काळात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता, विशेषतः मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका लक्षात घेता मुंबईमधील शिवसेनेचे वर्चस्व कायम ठेवण्यासाठी दोन्हीही शिवसेना एकत्र येऊन मुंबईतील त्यांचा विजय सुनिश्चित करू शकतात असं देखील म्हटलं जातं. एकूणच आजवर घडलेल्या घटना आणि भविष्यातील मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर दोन्हीही शिवसेना पुन्हा एकदा एकत्र येण्याची शक्यता अगदीच नाकारता येत नाही. तर यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या मते दोन्हीही शिवसेना एकत्र येतील का व महत्त्वाचं म्हणजे त्यांनी एकत्र यावं का, यावरची तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि महाराष्ट्र कट्टा या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.